हे आहे सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नरचं हे बसस्थानक आणि या बसस्थानकाचा परिसर आपण बघतो आहोत. नुकतंच काही दिवसापूर्वी पावसामुळे त्या भागचा भाग कोसळला होता, त्याचंही काम झालं आहे. परंतु मी या थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून याकडे जरा लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रशासनाचा, स्थानिक नेते असतील, कोणी असतील, त्या सगळ्यांचा, की या ठिकाणी जी सुरक्षेचं आत्ताच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो CCTV. आणि मी CCTVबद्दल इथं चौकशी केली तर दोन कॅमेरे तर बंदच आहे आणि बाकीचे जे 4-5 आहेत त्यामध्ये सगळा जो परिसर आहे तो काही कवर होत नाही. आणि त्यामुळे सुरक्षेच्या गोष्टी, सुरक्षा करणं, सुरक्षित असणं या ज्या बाबी आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, तर ती बाब खूप चिंताजनक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कॅमेरे काही बंद पडलेले आहेत आणि लावलं आहे तर ते सगळा एरिया जो कवर केला पाहिजे. CCTV लावले पण तो सगळा एरिया कवर होत नाही. लोक सगळे बघा कसे बसलेले असतात, जे काय सुटेबल वाटत नाही. आमचे ग्रामीण भागातले हे लोक आहेत, बसताय बिचारे STची वाट पाहत, काही अगदी जीवावर उदार झाल्यासारखं अगदी अशा ठिकाणी बसलेत का आता जर ह्या बाईच्या अंगावर जर गाडी आली तर ही उठून पळोस तर आणि बाजूला होस तर ते काही राहणार सुद्धा नाही. ती माणसं आहेत. इथं जर गाडी आली ना, तुम्ही इथून उठून पळोस तर ती तुमचा बुगा करणार 101%. गाडी जर तिकडून आली आणि इथं लागायची म्हटली तर तुम्ही तिथून उठायच्या आत तुमच्या अंगावर यायची शक्यता आहे. ब्रेक नाही लागला तर काय करणार? असं बसणं चुकीचं आहे तुमच्या जीवासाठी. हं? तर या अशा पद्धतीचं आपले सगळं चाललंय कारभार. कोणी कोणाला काही म्हणत नाही, कोणी काही पाहत नाही, कोणाचा काय हे नाही, सगळं आहे. सामान्य लोक असे बसलेत खाली, पुरेशी व्यवस्था नाही बसण्याची. कोण कुठेही थुंकतं, काही कोणाला काही कुठेही टाकतं. कचरा पेट्याची अवस्था बघा, ही कचरा पेटी इथली. तर हे सगळं असं चाललं आहे. CCTVचा प्रश्न आपण महत्त्वाचा आहे, हे बाकीच्या गोष्टी पण लक्षात दिल्या पाहिजे. हे असे शालेय विद्यार्थीसुद्धा अशा ठिकाणी उभे राहतात ज्या ठिकाणी बस लागली तर अपघात होण्याची शक्यता असते आणि अपघात झाल्यानंतर काहीच करू शकत नाही आपण. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं प्रशासनाचं काम आहे. ST महामंडळाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता होमगार्डचे काही सुरक्षक नेमलेत असं म्हणतात, पण ते कधी येतात काय आहे, ते काही एक काठे घेऊन असतात मुलं, पण याही गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर हे जे CCTVने युक्त असलेलं, आता हे CCTV बघा, हा CCTV कोणाचं चित्रीकरण करत असेल देव जाणे. आणि मग हे CCTV लावलेत एवढ्या भागापुरताच हा जर CCTV असेल म्हणजे हा 100% बंद असलेला CCTV आहे. हा बंद अवस्थेत असलेला CCTV काय उपयोगाचा? सुरक्षेकडे आपण आता सजग होऊन पाहणं गरजेचं आहे. काळ खूप बदललेला आहे.
अत्यंत गजबजलेलं, विद्यार्थी, प्रवासी मोठ्या प्रमाणात असलेलं हे बसस्थानक आणि असे CCTVचं परिस्थिती, कुठेही काही त्याचं हे नाही. हे CCTV इथे पण आहेत, तर हे कुठे लावतात यांचं आपण बघितलं मध्ये, तर तेही आपण जरा त्यावर लक्ष टाकूयात. तर हा जो भाग आहे हा सगळा कवर होत नाही सुरक्षा यंत्रणेच्या दृष्टिकोनातून, तर सगळ्या बाजूला कवर झालं तरच ते लक्षात येईल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोन साखळी चोरी, मंगळसूत्र चोरी, पाकेटमारी या सगळ्या गोष्टी होतात. एक कॅबिन आहे आणि कॅबिनमधला हा CCTVचा आहे, 4-5 आहे CCTV चालू आहेत, 2 बंद आहेत. परंतु आता भेट घेतली मी सरांची आणि त्यांनी सांगितलं की 3 CCTV अधिक आजच्या हवेत अजून आणि त्याची मागणी केलेली आहे. तर मागणी केल्यानंतर तात्काळ 3 CCTV देणं हे काय खूप काय अवघड आहे, लाखो करोडोचा व्यवहार आहे असं काही नाही आहे की नाही. 3 CCTV दिले पाहिजेत पटकन आणि सगळा एरिया कवर होईल, जेणेकरून भविष्यातल्या एखादी दुर्घटना की म्हणा किंवा एखादी घटना अशी का ज्यावर नियंत्रण ठेवणं सहज शक्य होईल. धन्यवाद. संजय गंगा, रंगकर्मी, सिन्नर, नाशिक, लोककल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी. धन्यवाद.